नमस्कार, मी विलास आव्हाड, आपण पाहता AV9 Express. मित्रांनो, लोकसभेच्या निवडणुकीच्या नंतर आता जो काही पिरियड आहे तो पिरियड असा आहे की लोकसभेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी आणि महायुती म्हणजेच भारतीय जनता पार्टीबरोबर असलेले जे काही घटक दल आहे, मग त्यामध्ये शिवसेना एकनाथ शिंदे असतील किंवा राष्ट्रवादी अजित पवार गट असेल, यांना जितकं समर्थन किंवा त्यांच्या जितक्या जागा त्यांनी अपेक्षित केल्या होत्या तितक्या त्यांना मिळाल्या नाही. नक्कीच यामध्ये महायुतीचा मोठ्या प्रमाणामध्ये पराभव झाला आहे, आपण तो मान्य करतोय. पण काय झालंय, लोकसभेची निवडणूक पार पडल्यावर काही गोष्टी लोकांच्या पण लक्षात आल्या, मतदारांच्या पण लक्षात आल्या की महाविकास आघाडीनं जे काही महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीचा खोटा नाटा जो काही प्रचार केला हा वास्तविक तसा नाही आहे किंवा लोकशाही खतऱ्यामध्ये आहे, लोकशाही धोक्यात आहे, लोकतंत्र धोक्यात आहे, तानाशाही सरकार येईल किंवा दलितांचं किंवा ओबीसींचं, SC ST यांचं आरक्षण जाईल, आरक्षण खत्म होईल किंवा मुसलमानांचे मतदानाचे राईट्स हिरावून घेतले जातील, अशा पद्धतीचं जे काही खोटं नाटं, जे काही नॅरेटिव्ह आणि खोट्या पद्धतीनं जो काही प्रचार मोठ्या प्रमाणामध्ये नरेंद्र मोदी आणि नरेंद्र मोदींच्या सरकारला बदनाम करण्यासाठी जी काही मोहीम आखली होती आणि त्याच्यामध्ये सोशल मीडियाचा मोठ्या प्रमाणात वापर झाला आणि महाविकास आघाडीचे नेते म्हणा, कार्यकर्ते म्हणा किंवा महाविकास आघाडीचं एकंदरीतच सगळं IT sale असेल, काँग्रेसचं असेल किंवा अगदी शरद पवारांचा असेल किंवा उद्धव ठाकरेंचा असेल, हे अतिशय सक्षमपणे काम करीत होते. तितक्या मानाने त्या मानाने भारतीय जनता पार्टी आणि एकनाथ शिंदे, अजित पवार यांच्या IT सेलनी काम पण केलं नाही आणि त्याचा फटका खोटं असून सुद्धा त्यांच्या जास्तीच्या जागा निवडून आल्या. आता ह्या संदर्भ आपल्याला सांगण्याची का गरज आहे की जरी महाविकास आघाडीच्या जागा जास्तच्या निवडून आल्या, पण त्यामध्ये फायदा कोणाचा झाला आहे? फायदा शरद पवारांचा झाला आहे, मेलेल्या काँग्रेसचा झाला आहे आणि त्या मानानं उद्धव ठाकरेंचा किंवा उबाठा सेनेचा फायदा तितकासा झाला नाही. उलट एकनाथ शिंदेंना जितके मतं पडले किंवा त्यांच्या टक्केवारी जितकं त्यांची टक्केवारी आहे मतदानाची, तेवढी सुद्धा उद्धव ठाकरेंना नाही आहे. त्यामुळं उद्धव ठाकरेंची महाविकास आघाडीमध्ये मोठ्या प्रमाणात जागा निवडून आल्या असल्या तरी उद्धव ठाकरेंची ती हार आहे, उद्धव ठाकरेंचा तो पराभव आहे. कारण एकनाथ शिंदेंनी जरी शिवसेनामध्ये दोन भाग केले किंवा एकनाथ शिंदे शिवसेनेतला बराचसा भाग घेऊन गेले. आता आपण एक लिटमस टेस्ट म्हणून बघत होतो की ही लोकसभेच्या निवडणुकीमध्ये शिंदेंचं काय होईल, उद्धव ठाकरेंचं काय होईल, कारण उद्धव ठाकरेंना मोठी सहानुभूती आहे किंवा आता त्या सगळ्या मराठी पत्रकारांनी किंवा मराठी मीडियांनी त्यांना अगदी एक नंबरचा सीएम बनवून टाकलं होतं. आणि मग त्या या सगळ्या याच्यामध्ये मग आता एकनाथ शिंदेंचं काय होईल? पण एकनाथ शिंदेंनी त्यांचं जे काही त्यांनी स्वतः काही कमवलं किंवा त्यांनी त्यांच्यावर लोकांनी तळागाळातील गोरगरिबांनी विश्वास ठेवला, त्याच्यामुळं उद्धव ठाकरेंना महाराष्ट्रात पाहिजे तितका प्रतिसाद मिळाला नाही. आणि मग आता जे काही उद्धव ठाकरेंचं विधानसभेसाठी जी काही सेटिंग चालू आहे, त्यांना असं वाटतं की आपण 2.5 वर्ष सरकार खूप चांगलं चालवलं, करोना काळ होता तरी आपण एक नंबरचे सीएम राहिलो. कारण मराठी पत्रकार आणि मराठी मीडियाने उद्धव ठाकरेंना हरभऱ्याच्या झाडावर चढवलं होतं. उद्धव ठाकरेसारखे सीएम नाही, अगदी जगामध्ये उद्धव ठाकरेंची ख्याती झाली. अशा पद्धतीचं खोटं नाटं हा कुठेही चढवण्याचं काम मराठी मीडिया, मराठी पत्रकार नेहमी करत होते. आणि आता जे काही त्यांना असं वाटतं की येणाऱ्या विधानसभेमध्ये आपला चेहरा खरं तर महाविकास आघाडीच्या नेत्यांनी प्रोजेक्ट करावा आणि त्यांना असं वाटतं की लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा जितकं जे काही जागा निवडून आल्या ह्या माझ्यामुळंच आल्या आहे. खरं तर काँग्रेस, राष्ट्रवादी यांच्या जागा वाढल्या आहे आणि ते काँग्रेसला असं वाटतं की आमचा याच्यामध्ये राहुल गांधींचा योगदान आहे किंवा शरद पवारांना असं वाटतं की नाही आपल्या 10 पैकी 8 आल्या, शरद पवारांचं सुद्धा प्रभुत्व वाढले असं त्यांना वाटते. आणि यांना असं वाटतं की नाही माझ्यामुळं महाविकास आघाडीच्या जागा वाढल्या आहे आणि मग त्यांना असं वाटतं की खरं तर चेहरा प्रोजेक्ट करायला पाहिजे, कारण विधानसभेमध्ये चेहरा जर प्रोजेक्ट केला नाही तर अनेक अडचणी तयार होतात. आता आपण जर म्हटलं का नाही फॉर्म्युला असा ठेवा की ज्यांच्या जागा जास्त येतील त्यांचा मुख्यमंत्री होईल, तर एकमेकाच्या जागा कमी करण्यासाठी घटक दल प्रयत्न करतात. मग कशा आपल्या जागा वाढतील आणि दुसऱ्याच्या जागा कशा कमी होतील याच्यासाठी काही प्रयत्न होतात, असं उद्धव ठाकरेंचं मत आहे. आणि उद्धव ठाकरेंनी तर आता कंटाळून हा नाद पण सोडून दिलाय की रोज रोज उठून आपल्याला हे बोलण्यापेक्षा त्यांनी काय म्हटले बघा एकदा.
मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण? उद्धव ठाकरे होणार का आणखीन कोण होणार? मी आज सगळ्यांसमोर स्वच्छ सांगतो की पृथ्वीराजजी तुम्ही आलात, पवारसाहेब तुम्ही आलात, तुम्ही आत्ता तुमच्यापैकी कोणाच्याही मुख्यमंत्री पदाचा जाहीर करा, उद्धव ठाकरेचा त्याला पाठिंबा असेल. या जाहीर करा, कारण मुळात
तेव्हा उद्धव ठाकरेंचं असं म्हणणं आहे की कोणाचाही चेहरा प्रोजेक्ट करा, कुणी तुम्ही बोला, शरद पवारांनी सांगितलं तरी चालेल किंवा अगदी पृथ्वीराज चव्हाणांनी सांगितले तरी चालेल, काँग्रेसने जाहीर केला तरी चालेल, कोणाचाही चेहरा द्या, पण बिगर चेहऱ्याचं विधानसभेला महाविकास आघाडीनं जाऊ नये अशी विनंती उद्धव ठाकरे करताना आपण बघतोय. खरं तर त्यांना अपेक्षा आहे की असं जर आपण म्हटलं तर कदाचित शरद पवार किंवा हे काँग्रेसचे नेते आपला चेहरा प्रोजेक्ट करतील किंवा आपल्या चेहऱ्यावर ही विधानसभेची निवडणूक लढवतील. पण काँग्रेस इतकं सोपं नाही आहे. काँग्रेस अजून काँग्रेसला ओळखण्यात उद्धव ठाकरे कुठंतरी कमी पडतात आहे आणि शरद पवारांना ते कधीच ओळखू शकत नाही. शरद पवार काय चीज आहे हे त्यांना जेव्हा ते त्यांचा पक्ष अगदी शून्यावर येईल तेव्हा समजेल की शरद पवार काय चीज आहे, किती तेल लावलेला पैलवान आहे. त्यामुळं आज ह्या सगळ्या गोष्टी उद्धव ठाकरेंना समजणार नाही. तरी पण आपले संजय राऊत काहीतरी बडबड करत असतात. खरं तर संजय राऊत आणि उद्धव ठाकरे दिल्लीमध्ये 4-5 दिवस उद्धव ठाकरेंच्या बरोबर किंवा राहुल गांधींच्या घरी चकरा मारत होते, मल्लिकार्जुन खडगेंच्या घरी चकरा मारत होते, ह्या त्या नेत्यांच्या घरी चकरा मारत होते. काय साध्य करायचं होतं काही कळालं नाही, पण चकरा बाकी सहकुटुंब मारित होते. त्यावर संजय राऊतांना प्रश्न विचारले तर संजय राऊत म्हणतात नाही नाही, चेहरा तर द्यावाच लागेल, बघू ना करू ना. आणि राहुल गांधींचं उदाहरण ते देतात आहे.
तुम्ही चेहरा घेऊन निवडणुकीत पुढे जाणार आहात की निकालानंतर चेहरा पुढे येईल?
पाहू ना, उद्धवजींच्या भूमिकेनुसार चेहरा असलेला बरा. लोक चेहऱ्याला पाहून सुद्धा आपलं मत बदलतात.
अनिल देशमुखजी, आपल्याला काय त्यामुळे उद्धव
जर जर राहुल गांधी यांचा चेहरा वेळीच पुढे आला असता प्रधानमंत्री पदासाठी, तर मला खात्री आहे अजून 25 ते 30 जागांवरती फरक पडला असता.
की या लोकसभेला जर राहुल गांधींचा पंतप्रधान पदासाठी चेहरा जर दिला असता किंवा त्यांच्या नेतृत्वाखाली जर ही निवडणूक लढली असती तर कदाचित 25-30 जागा वाढल्या असत्या आणि मोदींचं सरकार जे काही आले त्याच्याऐवजी कदाचित इंडिया आघाडीचं सरकार आलं असतं. खरं तर राऊतांना याची पण आठवण पाहिजे की 2014ची निवडणूक झालं किंवा 2019ची निवडणूक झालं, या दोन्ही निवडणुका राहुल गांधींच्या चेहऱ्यावर लढल्या. 2014मध्ये सपाटून काँग्रेसचा पराभव झाला, 2019मध्ये सुद्धा त्याची पुनरावृत्ती झाली आणि 2019मध्ये राहुल गांधी काँग्रेसचे अध्यक्ष होते आणि जेव्हा काँग्रेसचा सपाटून पराभव झाला आणि ह्या काँग्रेसला अध्यक्षसुद्धा राहिला नाही, कारण राहुल गांधींनी ही सगळी जबाबदारी, जी हार झाली काँग्रेसची त्याची सगळी जबाबदारी स्वीकारली आणि स्पष्टपणे हे काँग्रेसचं अध्यक्षपद मला नको, कोणालाही द्या, आणि त्याचा राजीनामा देऊन बाजूला झाले. कित्येक दिवस तर काँग्रेसला कायमस्वरूपी अध्यक्ष नव्हता आणि हंगामी अध्यक्ष म्हणून सोनिया गांधी काम पाहत होत्या. या सगळ्या गोष्टी राऊत विसरतात. राऊतांना या सगळ्या गोष्टीची आठवण करून द्यावी लागते. त्यामुळं राऊत जरी काही म्हणत असतील किंवा कोण काय म्हणत असतील, पण काँग्रेस आणि काँग्रेसचं काही सुद्धा नेतृत्व राहुल गांधींच्या नेतृत्वावर आजही विश्वास ठेवत नाही. आणि संजय राऊतांनी राहुल गांधींवर किती काय बोललेले, किती गरळ ओकलेली आहे याचे आपल्याकडं सगळे व्हिडिओ आहे. पण आज त्यांना असं वाटतंय की नाही नाही, राहुल गांधी सक्षम नेतृत्व आहे, राहुल गांधी असे, राहुल गांधी तसे. पण आता राहुल गांधींची जरी स्तुती केली, तुम्ही किती राहुल गांधींना असं सारखं सारखं हरभऱ्याच्या झाडावर चढवलं किंवा राहुल गांधींना रोज उठून तुम्ही राहुल गांधी किती चांगले, राहुल गांधी किती योग्य आहे, त्या पदासाठी किती लायक आहे, या सगळ्या गोष्टी जरी बोलले तरी पण काँग्रेसला महाराष्ट्रामध्ये त्यांचा मुख्यमंत्री करायचा आहे आणि उद्धव ठाकरेंना हे समजत नाही की आपली प्रतिमा पहिल्यापेक्षा कमी झालेली आहे. आपल्याला जी काही किंमत महाराष्ट्रामध्ये होती ती हिंदुत्वामुळं होती आणि आपल्याबरोबर जे असलेलं हिंदुत्वाचं जे काही मतदान आहे ते सुद्धा आपल्याबरोबर राहिलं नाही आणि जे मुस्लिम मतदार आहे ते कधी पण आपल्यापासून दूर जाऊ शकतात. ते आपल्याकडं आलेलं तात्पुरतं मतदान आहे. हे मुस्लिम मतदान खरं तर काँग्रेस आणि राष्ट्रवादीचे आणि शरद पवारांना पण स्वतःचा पक्षाचा आजपर्यंत मुख्यमंत्री करता आला नाही. त्यांना पण अशा अपेक्षा आहे की आपल्या पक्षाचा मुख्यमंत्री व्हावा. त्यांची कन्या सुप्रियाताई सुळेंना ते मुख्यमंत्री करण्याच्या फिराकमध्ये ते कशाला उद्धव ठाकरेंचं नाव घेतील? आणि मग होईल काय व्हायचं, निवडणूक झाल्यावर ज्याच्या जागा जास्त असतील त्याचा मुख्यमंत्री होईल. पण या सगळ्या गोष्टीमध्ये उद्धव ठाकरेंची फरफट झालेली दिसते, उद्धव ठाकरेंना घाय झालेली दिसते आणि त्यांना असं वाटतं की आपला चेहराच प्रोजेक्ट केला पाहिजे, पण त्यांच्या अपेक्षा भंग होताना आपल्याला दिसतात आहे. या सगळ्या गोष्टीचा विचार केला तर उद्धव ठाकरे अक्षरशः फरफटत जात आहे आणि उद्धव ठाकरेंना महाविकास आघाडीचे हे नेते त्यांची किंमत दाखवून देऊ राहिले हे आपल्याला दाखवायचं होतं. तुर्तच थांबतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.